उमेद अभियानाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील अनेक महिलांनी स्वबळावर उद्योग क्षेत्रात पाऊल ठेवलंय. या माध्यमातून कोकणासारख्या ठिकाणी अनोखा उद्योग म्हणजेच सॉस आणि ज्यूसचा उद्योग करून आत्मनिर्भर आणि महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लावणाऱ्या नियती ॲग्रो प्रोडक्ट्सची ही विकासगाथा पहा.
हां, नमस्कार. माझं नाव तृप्ती नरेश महागावकर. आमच्या समूहाची स्थापना 2023मध्ये झाली. मला उमेद महाराष्ट्र अभियानमधून मला 7 लाख रुपये निधी मिळाला. त्याच्या माध्यमातून आम्ही हे सर्व महिला मिळून हे काम करतो. आम्ही हा माल बनवतो, रत्नागिरी, रायगड, मुंबईपर्यंत सप्लाय करतो. आम्ही सोया सॉस, चिली सॉस बनवण्यासाठी कॉर्नफ्लॉवर, मीठ, मसाला, कलर, ॲसिड, सोडियम बेन्झोएट ह्या वस्तू वापरतो आणि सिरप बनवण्यासाठी साखर, सायट्रिक ॲसिड, सोडियम बेन्झोएट, इमल्शन ह्या वस्तू वापरतो आम्ही. कॅन बनवण्यासाठी आम्हाला शासनाकडून 25 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे.
2023पासून आमच्या या उत्पन्नात वाढ होऊन 2025ला आम्हाला याचा चांगल्या प्रकारे फायदा होत आहे. त्यामुळे घरातल्या आम्ही कर्त्या स्त्री झालेलो आहोत. दिवसाला आमचे 240 कॅन बनतात. त्याचं आम्हाला उत्पन्न 24,000 रुपये दिवसाला उत्पन्न होतं आणि आमचं महिन्याचं उत्पन्न लाखोच्या घरात आहे. त्याचा आम्हाला खूप समाधान आहे. रत्नागिरी जिल्ह्यात असं प्रोडक्ट बनवणारे आमचा बचत गट हा एकमेव आहे. उमेदने साथ दिल्यामुळे आमच्या स्वतःच्या प्रगतीबरोबरच आम्ही महाराष्ट्राच्याही प्रगतीला हातभार लावत आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यासाठी उमेद अभियान, महाराष्ट्र शासन आणि माननीय योगेशदादा कदम यांचं सहकार्य लाभलं, त्यामुळे त्यांचे धन्यवाद.